नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या D N fashion क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कस्टमरांचे पार्सल पॅकिंग करून दाखवणार आहे. हे ऑर्डर गुजरातची आहे. हे आपले गुजरातचे कस्टमर आहे, त्यांनी ऑर्डर टाकलेली आहे. पूर्ण सेट बघा तुम्ही, हा पूर्ण सेट त्यांनी ऑर्डर केलेला आहे आणि त्यांना फ्री गिफ्टही मिळालेला आहे. या सेटवर फ्री गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. लॉंग मंगळसूत्र बघा, डबल चेनमध्ये लॉंग मंगळसूत्र आहे. त्याची वाटीची डिझाईन बघा. हे लॉंग मंगळसूत्र आहे, डबल चेनमध्ये आहे आणि ह्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे मिनी मंगळसूत्र आहे, हे पण त्याच पॅटर्नमध्ये आहे. हे मिनी आहे. वाटीची डिझाईन बघा, खूप छान असं आहे. याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. हे गोल्ड पॉलिश इयरिंग्स आहेत. इयरिंग्सची डिझाईन बघा, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला आहेत. गोल्ड पॉलिश आहेत. पाठीमागे स्क्रू आहे. गोल्ड पॉलिश इयरिंग्स आहे. भरपूर डिझाईन आहेत यामध्ये.
फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला हे इयरिंग्स आहे. आणि त्यांनी हा सेट खाली ठेवलेला आहे ना, तो सेट सेपरेट ऑर्डर केलेला आहे. आणि हे कानातलं त्यांनी ऑर्डर केलं होतं. हे गोल्ड पॉलिश आहे. या पूर्ण सेटची प्राइस सोळाशे रुपये आहे. प्लस हे त्यांनी सहाशे नव्याण्णव रुपयाला ऑर्डर केलेले कानातलं आहे, गोल्ड पॉलिश आहे. हे बाली आहे प्लेन, डेली यूज चालू शकते. आणि ही त्यांना फुले आहेत डेली वेअरची, त्यांना ही फ्री मिळालेली आहेत. या सेटवर त्यांना आपण फ्री दिलेला आहे. पाठीमागे स्क्रू आहेत याला, आपण त्यांना ह्या सेटवर फ्री दिलेला आहे. आणि ही एक चेन आहे, वर धर थोडं. एडी स्टोनमध्ये आहे पेंडेल बघा. ही चेन पण त्यांना त्या सेटवर फ्री मिळालेली आहे. कडक वगैरे चेन नाही, एकदम लूज आहे, डेली वेअरची आहे. हा पूर्ण सेट सोळाशे रुपयाचा आहे. ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि ह्या सेटची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. डबल चेनमध्ये आहे. हे लॉंग मंगळसूत्र आहे आणि हे मिनी मंगळसूत्र आणि हे बाली, हे टॉप्स आणि ही चेन या सेटवर फ्री आहे. या गुजरातच्या ताई आहेत आणि त्यांनी हे गोल्ड पॉलिश इयरिंग्स ऑर्डर केलेले आहेत. हे पाचशे नव्याण्णव रुपयाला आहेत. चला तर मी तुम्हाला पॅकिंग करून दाखवते आता. ह्या बॉक्समध्ये आपण पॅकिंग करून देतो त्यांना. हे मंगळसूत्र बघा, हे मिनी मंगळसूत्र, हे कानातले. या प्रकारे बॉक्समध्ये सर्व व्यवस्थित पॅक केले जाते. हा बॉक्स आपण पेपरमध्ये व्यवस्थित पॅक करायचा आहे, जेणेकरून ज्वेलरी त्यांच्यापर्यंत व्यवस्थित जाईल.
आणि त्या ताईंचे पण खूप खूप आभार, त्यांनी ही ऑर्डर विश्वासाने टाकली आपल्याकडे आणि पेमेंट पण त्यांनी लगेच केलं. त्या गुजरातच्या आहेत. असाच राहू द्या. अशा प्रकारे व्यवस्थित पॅक केले जाते आणि पार्सल स्पीड पोस्टाने मिळते. अशा प्रकारे आपले हे बॉक्स रेडी झाला आहे. आता याला यामध्ये पॅक करायचं आहे. हे ॲड्रेस आहे, या ॲड्रेसवर डिलिव्हर करायचं आहे. आता हे सील बंद करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफर वगैरे असेल तर नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि रेट आपले मॅन्युफॅक्चर होलसेल रेट आहेत. चॅनलवरती भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. पार्सल आपलं रेडी झालेलं आहे, व्यवस्थित पॅक झालेलं आहे. अशा प्रकारे पॅकिंग केले जाते आणि कस्टमरांपर्यंत पोहोचवले जाते. ताईंचेही धन्यवाद, त्यांनी एवढ्या लांबून आपल्याकडे विश्वासाने ऑर्डर टाकली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.